नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेच्या यूट्यूब चॅनेलमध्ये. बघा, तर इंग्रजीमध्ये एकूण सव्वीस मुळाक्षरे आहेत, त्यापैकी पाच स्वर आहेत आणि एकवीस व्यंजने आहेत. स्वरांना आपण vowels असे म्हणतो आणि व्यंजनांना आपण कन्सोनंट्स असे म्हणतो. तर बघा, एकूण पाच स्वर आहेत, A E I O U हे पाच vowels आहेत, त्यांना आपण स्वर म्हणतो. आणि बाकीचे जी उरलेली आहेत एकवीस, ती एकवीस काय आहेत? व्यंजने आहेत. तर बघा, आपण पहिल्यांदा स्वरांचा उच्चार A E I O U या पाच स्वरांचा उच्चार म्हणजे प्रत्येक शब्दामध्ये कसा कसा होतो ते आपण पाहणार आहोत आणि व्यंजनांचा पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिल्यांदा आपण एचा आज पाहणार आहोत की एचा उच्चार म्हणजे एचा उच्चार करताना म्हणजे कोणते कोणते त्यांचा कसा कसा उच्चार होतो. बघा, जेव्हा ए पासून शब्द असतात तेव्हा ॲ, आ, ऑ आणि ए या म्हणजे प्रत्येक शब्दामध्ये या अक्षरांचा उच्चार कसा होतो ते आपण पाहणार आहोत. बघा, पहिल्यांदा जेव्हा ए चे शब्द असतात आधीमध्ये कुठे पण, तेव्हा ॲ जेव्हा ॲचा उच्चार होतो तेव्हा कोणते कोणते शब्द आहेत ते आपण बघूया. बघा, ॲट, ॲट मध्ये या ॲचा उच्चार होतो. At, rat, cat, mat, man, bat. तुम्हाला वाचताना पण एकदम सोपं जाईल मित्रांनो, तुम्ही लक्ष द्या. बघा, या फक्त या प्रत्येक शब्दामध्ये ॲचा उच्चार होतो. असे अजून भरपूर शब्द आहेत जे तुम्ही वाचू शकता की यामध्ये प्रत्येकामध्ये ॲचा उच्चार होतो. At, rat, cat, mat, man आणि बॅट. त्याचप्रमाणे इकडं आ आहे, या म्हणजे या शब्दामध्ये आचा उच्चार होतो. फार, कार, आर, जार आणि हार्ड यामध्ये आचा उच्चार होतो. त्यानंतर इकडं आहे ऑ. जेव्हा हे शब्द आहे तेव्हा या शब्दामध्ये ऑचा उच्चार होतो. Small, all, tall, ball, call. तुम्ही अशा प्रकारे याचा वाचनाचा सराव सुद्धा करू शकता. या प्रत्येक शब्दामध्ये ऑचा उच्चार होतो. तुम्ही असे शब्द शोधून काढा आणि त्याचं वाचन करा. इकडं ए आहे, या शब्दामध्ये एचा उच्चार होतो. Care, fair, name, age, area या शब्दामध्ये एचा उच्चार झालेला आहे. तर पहिलं होतं ए, आपण ए पाहिलेलं आहे. आता दुसरं जे दुसरा जे स्वर आहे ई, त्याचा उच्चार आपण कसा कसा होतो ते पाहणार आहोत. आता आपण दुसरं आपलं जे हे आहे स्वर आहे ते आपण पाहणार आहोत. ई आहे, ईचा उच्चार बघा ए ई, ए आणि ई या अक्षरांचा त्यामध्ये उच्चार होतो. बघा, ए पासून शब्द काय काय आहेत बघा, म्हणजे ए उच्चाराचे शब्द कोणते कोणते आहेत. व्हेन इथं ई आहे पण याचा उच्चार ए सारखा होतो. When, Den, pen, हेन आणि टेन.
म्हणजे या ईचा उच्चार ए सारखा होतो, यामध्ये एचा उच्चार होतो. तुम्हाला वाचायला सोपं जावं म्हणून मी हे हा व्हिडिओ तयार केलेला आहे. When, then, pen, hen, ten अशा प्रकारे तुम्ही वाचू शकता. त्यानंतर जे दीर्घ ई आहे त्या दीर्घ ईचा सुद्धा उच्चार यामध्ये होतो. बी, मी, ही, सी असा दीर्घ ईचा पण उच्चार या ई असलेल्या अक्षरामध्ये सुद्धा होतो. त्याचप्रमाणे दुसरं जे स्वर आहे ते आय आहे. ई, आई आणि आय या शब्दांचा त्यामध्ये उच्चार केला जातो. बघा, जेव्हा आपण शब्द वाचतो आयचे तेव्हा पहिल्यांदा हे ई आहे, त्या ईचा उच्चार होतो ink, milk, big, ill, hill. त्यामध्ये ह्या ऱ्हस्व ईचा उच्चार झालेला आहे या शब्दामध्ये. तुम्ही हे शब्द पुन्हा वाचू शकता. त्यानंतर आईचा उच्चार होतो. बघा, जेव्हा ई असतं तेव्हा त्यामध्ये आईचा सुद्धा उच्चार होतो. आई या शब्दाचा उच्चार होतो wife, fine, line, nine, mine. त्यामध्ये आईचा उच्चार झालेला आहे. त्यानंतर इकडं आहे आय. या आयच्या शब्दामध्ये आयचा उच्चार होतो I, fire, wire, मायर अशा प्रकारे आयचा उच्चार झालेला आहे. तर बघा, आपण तीन स्वर बघितलेले आहेत. आता ओ आणि यू हे स्वर आलेले आहेत, ते पण आपण पाहणार आहोत. बघा, vowels जे पुढचं आहे ते ओ आहे, ओ स्वर आहे. आता आपण या ओ स्वराचा उच्चार कसा कसा होतो ते पाहणार आहोत. बघा, जर तुम्ही हे एवढं जर केलं व्यवस्थित तर तुम्हाला परफेक्ट वाचता येणार आहे. बघा, ओचा उच्चार करताना ओ, ऑ, उ, उ आणि अ या शब्दांचा त्यामध्ये उच्चार होतो त्या शब्दामध्ये. बघा, आता ओचा उच्चार कसा होतो. जेव्हा इथं ओ असतं शब्दामध्ये तेव्हा ओचा उच्चार होतो गोल्ड, ओल्ड, होप, नो आणि गो. यामध्ये ओचा उच्चार झालेला आहे. आता ऑचा उच्चार कधी कधी होतो. बघा, fox, box, ox, dog, hot असे अजून भरपूर शब्द आहेत जसे तुम्ही सराव करू शकता. इथे ऑचा उच्चार होतो. त्यानंतर हे ऱ्हस्व उ आहे. बघा, जेव्हा आपण ऱ्हस्व ऊचा उच्चार करतो तेव्हा तो उच्चार एकदम हळुवारपणे आपण करतो. ऱ्हस्व उ आहे म्हणजे पटकन आपण उच्चार त्याचा करतो. हुक, कुक, बुक, गुड आणि उड अशा प्रकारे आपण जेव्हा डबल ओ असतो तेव्हा या ऊचा उच्चार होतो, ऱ्हस्व ऊचा पटकन करतो आपण उच्चार. हुक, कुक, बुक, गुड आणि उड. त्यानंतर आहे हे दीर्घ उ. जेव्हा आपण दीर्घ ऊचा उच्चार करतो तेव्हा तो उच्चार नेहमी ताणला जातो, त्याचा स्वर दीर्घ येतो. बघा, इथं पण डबल ओ आहे पण याचा उच्चार करताना आपल्या उच्चारामध्ये थोडा फरक पडतो, तो शब्द आपण जास्त ताणतो. Moon, noon, room, loom, डू अशा प्रकारे याचा उच्चार केला जातो. त्यानंतर अ चा पण उच्चार होतो जेव्हा ओ असतं शब्दामध्ये. कम, सन अशा प्रकारे तुम्ही भरपूर शब्दांचा उच्चार करू शकता, वाचन करू शकता. त्यानंतर शब्दामध्ये जेव्हा ओच्या पुढे डब्ल्यू येतं तेव्हा ते कसं वाचायचं? ओच्या पुढे डब्ल्यू येतं तेव्हा लो, सो, शो, बो, रो अशा प्रकारे आपण या ओची सुद्धा ओळख, आपण ओचा सुद्धा उच्चार कसा कसा होतो ते पाहिलेलं आहे. आता यापुढे आपण यूचं पाहायचं आहे. आपलं लास्ट स्वर आहे यू. बघा यूचा उच्चार कसा कसा होतो. अ, उ आणि यू या शब्दामध्येच फक्त या यूचा उच्चार होतो. तर पहिल्यांदा आहे अ. बघा या शब्दामध्ये अ चा उच्चार कसा होतो. अ, यू जरी असेल तर याचा उच्चार अ चा होतो. Up, cup, hut, dust, sun अशा प्रकारे याचा उच्चार म्हणजे अ चा उच्चार होतो. अप, कप, हट, डस्ट आणि सन. त्यानंतर आहे ऊ चा उच्चार. बघा या शब्दामध्ये कसा होतो. यू असतं तेव्हा ऊ चा उच्चार कसा होतो. बुल, पुल, पुश आणि बुश अशा प्रकारे याचा उच्चार या शब्दामध्ये ऊचा उच्चार सुद्धा होतो. त्यानंतर आहे यू. यू चा उच्चार होतो. यू असताना यू चा उच्चार कसा होतो बघा. Sure, cure, duty, durable. Sure, cure, duty, durable अशा प्रकारे जर तुम्ही अशा शब्दांचा सराव केला तर तुम्हाला वाच वाचन फास्ट येणार आहे इंग्लिशचं. बघा आता आपण मुळाक्षरांचे मुळा मुळाक्षरांचे उच्चार पाहिलेले आहेत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण व्यंजनांचे उच्चार कसे कसे येतात ते आपण पाहणार आहोत. जर तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर यापुढे आपण व्यंजनांचा उच्चार कसा कसा होतो ते पाहणार आहोत. आणि जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला तर तुमची इंग्रजीची भीती निघून जाणार आहे आणि तुम्हाला इंग्रजी परफेक्ट वाचता येणार आहे. स्वर असू दे किंवा व्यंजन असू दे, कसं वाचायचं तुम्हाला समजणार आहे. धन्यवाद.